नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. मित्रांनो, तुमचं लैंगिक आयुष्य चांगल्यात चांगल्या प्रकारे जाण्या जाण्यासाठी मी नेहमी प्रयत्न करीत असतो, कारण की आज मला चाळीस वर्ष झाले प्रॅक्टिसला. दहा लाखाच्या वर रुग्णांना मी आज आजपर्यंत मी बघितलेलं आहे. तर त्यांचं जो काही माझा माझ्या जर्नीचा अनुभव असतो तो ज जर्नीचा अनुभव मी तुमच्यासमोर नेहमी घेऊन येत असतो. खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. तर मित्रांनो, चला आज जाणून घेऊया की माझ्या क्लिनिकमध्ये मी या दोन टॅबलेट सगळ्यांना कॉमनली देत असतो. त्याच्यामध्ये एक सुवर्णभस्म आहे आणि एक हिरक भस्म आहे. या सुवर्णभस्म आणि हिरक भस्माच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये प्युअर फॉर्ममध्ये अश्वगंधा, शिलाजीत, कवचबीज, त्याच्यानंतर सफेद मुसळी असे भरपूर घटक आहेत जे की तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये अँटीसायकोटिक आणि एनर्जेटिक म्हणून ते तुम्हाला मदत करतात. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा या औषधी तुम्हाला घ्यायच्या असतात, कारण हे औषध मी आजपासून नाही चाळीस वर्षापासून माझ्या पेशंटला देतो आहे. आणि हा जो फॉर्म्युला मला दिला होता आज पस्तीस चाळीस चाळीस वर्षापूर्वी मला एका बलसाडच्या डॉक्टरनी दिला होता. आणि त्या डॉक्टरच्या फॉर्म्युल्यानुसार जेव्हा जेव्हा केव्हा त्यावेळेला माझे मी सुरुवातीला जेव्हा प्रॅक्टिस केली, वायग्रासारखी औषधी नसायचे आणि इन्स्टंट इरेक्शन देणारे औषधी नसायचे, तेव्हा मी त्यांच्यासाठी ह्या दोन्ही टॅबलेटचा वापर करायचो आणि त्याचे रिझल्ट इतके फंटास्टिक भेटायचे आणि त्याच्यामुळेच माझ्याकडे पेशंट खूप यायचे. तर मित्रांनो, आजपर्यंत तोच फॉर्म्युला मी कंटिन्यू केलेला आहे. त्याच डॉक्टरचा फॉर्म्युला आहे, चांगल्या कंपनीकडून बनवून घेतो, मी स्वतः बनवून घेतो आणि हे प्युअर फॉर्ममध्ये हे माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल ठेवतो. मित्रांनो, ह्या गोळ्या ज्या आहेत खूपच चांगल्या गोळ्या आहेत. रोज सकाळी एक, रात्री एक, सकाळी एक, रात्री एक, जेवण केल्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्हाला laingik samsya असो वा नसो तरी ह्या गोळ्या तुम्हाला तुमच्या सेक्च्युअल वेलबिंगसाठी तुम्हाला चांगल्या मदत करू शकतात. हे माझा चाळीस वर्षाच्या अनुभवातून मी तुम्हाला सांगतो. तर याच्याबरोबर अल्फाजेल ऑइल आहे, ज्याच्यामध्ये अश्वगंधा, शिलाजीत, कवचबीज असे लवंग असं चांगले घटक असल्यामुळं हे ऑइल पण चांगलं अत्यंत उपयुक्त आहे की तुमच्या पेनीची मसाज जर तुम्ही जर रेग्युलरला केली तर तुमच्या पेनीची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी, साईज मेंटेन ठेवण्यासाठी, श्रिंकेज न होण्यासाठी ह्या पण ऑइलचा मी प्रत्येकाला देत असतो आणि प्रत्येकाला याचा उपयोग होतोच. तर मित्रांनो, खरोखर तुम्हाला सांगतो की आजपर्यंत मी दहा लाखाच्या वर रुग्णांना हे औषध दिलेलं आहे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे त्यांनी बेनिफिट घेतले त्याप्रमाणे तुम्हाला पण बेनिफिट मिळतील आणि तुम्ही पण बेनिफिट घेऊ शकता. हे केव्हाही माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे. धन्यवाद मित्रांनो.